हॅलो, मी दामिनी आणि ब्लॉग शूट करून करून ठेवलेले आणि ब्लॉगमध्ये टाकायला, यूट्यूबला टाकायला टाईमच मिळाला नव्हता, तर आज मी टाकते, तर थोडं समजून घ्या. या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्याकडील नवरात्र उत्सव आणि नवरात्र उत्सव निमित्त आम्ही आमच्या इथे वेगवेगळे खेळ घेतले जातात. म्हणजे मुलांना मोबाईलपासून लांब ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण की प्रत्येकाच्याकडे मोबाईल आहे आणि पोरंही खेळण्यापेक्षा मोबाईलकडेच जास्त आकर्षित झालेले आहेत. त्या कारणाने आम्ही आता खेळ आयोजित केलेले आहेत. तर तुम्ही सध्या आम्ही केलेल्या धमालीचा अनुभव घ्या. तर संगीत खुर्ची झाल्यानंतर खेळ रंगला तो रश्शीवरून येण्याचा आणि जाण्याचा. तर हा खेळ मुलांना सुद्धा माहिती नव्हता आणि हा खेळ खेळायला खेळायला त्यांना सुद्धा खूप भारी वाटलं.
अरे इकडे नका राहू, इकडे मागं राहा ना.
वर्षा घ्या, वर्षा. ए, आता वर्षा, वर्षा घ्या ना. वर्षा घ्या ना, वर्षा. हा, वर्षा घ्या, वर्षा.
मार उडी, उडी मार, उडी मार. अरे अरे ए, उडी मार.
अरे कोण आहे कसा रंगलाय? जरा तू पण खेळ.
पोरांना खेळायला खूपच आवडतं आणि आपण खेळ घेतल्यानंतर त्याचा तो आनंद आपल्याला सुद्धा कळतो. तर तोच खेळ झाल्यानंतर तोच जोश त्या मुलांमध्ये होता आणि त्यानंतर आम्ही बोलते दीदी अजून एक खेळ घे. त्याच्यानंतर आम्ही खेळ घेतला तो म्हणजे तळ्यात मळ्यात. तर बघा तुम्ही पण तळ्यात मळ्यात कसा खेळतायत आमच्याकडची मुलं.
कोणाला टेकू नको. कोणाला टेकू नको. नाही नाही राहिले.
कोणताच खर्च न करता हे बघा असं सोंग केलंय आमच्याकडच्या पोरांनी. म्हणजे असे रोज करतात वेगवेगळे आणि खूप भारी वाटतं, गरबा नाचतोय तो <laughs> पोती वगैरे घालून. बघा तुम्ही पण हा आमच्याकडचा गरबा आणि ही मध्ये मध्ये असणारी सोंग. हा बघा ब्लॅकवाला सोंग.
आणि या आहेत आमच्याकडच्या छोट्याशा पऱ्या आणि बघा ना किती गोड. तर असेच व्हिडिओ जर तुम्हाला माझ्या आवडत असतील आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आवडला तर लाईक करा. Bye bye.